राज्यात भाजपा, शिवसेना आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला घवघवीत यश मिळालेलं असून भाजपाने एकशे एकोणतीस नगराध्यक्षांसह सर्वात मोठा पक्ष होण्याचा बहुमान मिळवलेला आहे. राज्यातील बहुतांश ठिकाणी नगराध्यक्षपदाचे उमेदवार दोन ते पाच हजार मतांच्या फरकाने निवडून आलेले आहेत. मात्र भाजपाच्या एका उमेदवाराने तब्बल बेचाळीस हजाराहून अधिक मताधिक्य घेतलेलं आहे. कागलमधील सविता माने या राज्यातील सर्वाधिक मताधिक्य घेऊन विजयी झालेल्या उमेदवार असल्याचा दावा मंत्री हसन मुश्रीफ यांनी केला आहे. मात्र साताऱ्यात दोन्ही राजेंची ताकद मिळाल्याने सातारा नगरपालिकेतील भाजप उमेदवार अमोल मोहिते हे राज्यात सर्वाधिक मताधिक्य घेऊन विजयी झाले आहेत. कोल्हापुरातील कागलमध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्या शाहू विकास आघाडीच्या सविता माने यांना चौदा हजार सातशे एकोणनव्वद मतं मिळालेली आहेत, तर त्यांच्या विरोधातील शिवसेना उमेदवार युगंधरा घाटगे यांना सात हजार एकशे नव्याण्णव मतं मिळालेली आहेत. सविता माने यांना सात हजार पाचशे नव्वद मताधिक्य मिळाल्याने त्या कदाचित दुसऱ्या सर्वाधिक मताधिक्य घेऊन विजयी झालेल्या उमेदवार आहेत. मात्र भाजप उमेदवार अमोल मोहिते यांनी बेचाळीस हजार बत्तीस मतांनी आघाडी घेत विजय मिळवलेला आहे. Bureau report, S B N Marathi, Satara.